आपण आलेलो आहोत कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या आपला.
नमस्कार, मी प्रणव बर्गे, कोरेगाव यात्रा कमिटी सदस्य. आज या ठिकाणी पारंपरिक हिंदकेसरी कोरेगाव मैदान जे दरवर्षी अक्षय तृतीयाच्या यात्रेनिमित्त भरवलं जातं त्याचं आयोजन केलेलं आहे. काल जी नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आली होती, पाऊस, आज आपण इथं बघू शकता किती सुंदर स्वच्छ निर्मळ आकाश आहे आणि सूर्यप्रकाशाच्या ह्या वातावरणात हे फाट्या पण म्हणजे ज्या काल ज्या थोड्याशा चिखलमय झालत्या त्या आज पूर्णपणे सुकलेल्या आहेत, पाळण्यालायक मैदान झालेलं आहे आणि आज 100% मैदान हे होणार आहे.
आता बरेचसे नामांकित नंदी या मैदानाला दाखल होणार आहेत. जर समजा इन केस नैसर्गिक आपत्ती आलीच आज तर कशा पद्धतीने कमिटीची तयारी असणार?
नैसर्गिक आपत्ती येऊ नये म्हणजे ही तर आपली इच्छा आहे, कारण की ज्या मैदानाची बैलगाडी शौकीन वर्षभर वाट बघत असतात ते कोरेगावचं हिंदकेसरी मैदान,
हीच इच्छा.
एक नंबर.
तर त्या मैदान व्यवस्थित पार पाडावं ही आमची पण इच्छा आहे. आणि जर समजाच नैसर्गिक आपत्ती आली तर आता ही शेवटी पाऊस हा बळीराजाला सुकवणारा विषय आहे. सध्याची परिस्थिती ही दुष्काळाची आहे आणि पाऊस आला तर नक्कीच बळीराजा सुकवणार आहे.
निसर्गाच्या पुढं काय
आणि समजा पाऊस आलाच तर आपण उद्या मैदान घेणार आहे, असं काही नाही. परंतु आजचं कोणत्याही प्रकारचं असं वातावरण नाही की पाऊस येईल किंवा काय.
सर आता जसं तुम्ही म्हणाला की काल थोडंसं चिखल होता, पण आता बऱ्यापैकी सुकलेलं आहे, फाट्या वगैरे बघू शकता आपण मित्रांनो.
हो हो हां
फाटी जी बघताय तुम्ही, एवढी काही फाटी ही झालेली नाही, सगळी खाली कठीण आहे, त्यामुळे वरच्या सगळं ही झालेलं आहे.
2 मिनिट.
बैलगाडी मालकांनी जेवढे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावी अशी यात्रा कमिटीतर्फे.
खाली सुक आहे, वरती नुसती वर आहे,
नुसतं हो.
हां,
तरी दादा सर्व तयारी झालेली आहे, बॅरिकेटिंग वगैरे सर्व केलेलं आहे.
फॉरवर्ड झाले.
बॅरिकेड लावलेले आहेत, समोरच्या सर्व प्रकारचे दगड आहेत. या ठिकाणी तुम्ही आज बघत असाल तर दगडांची संख्या खूप तुम्हाला दिसते का येतं कुठं, सर्व प्रकारचे दगड इथं वेचले गेलेले आहेत आणि मैदान रितसर एक नंबरच होणार आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल म्हणजे?
बैलगाडी मालकांना मी आव्हान करेन की सध्याचे 2-3 दिवस हे नक्कीच पावसाचे दिलेले आहेत, परंतु हे मैदान 100% होणार आहे. आपण जेवढा लवकर याल तेवढं लवकरात लवकर मैदान आपण चालू करून 5:30 पर्यंत हे मैदान संपवायचं आमच्या ह्याच्यात आहे, जेणेकरून आपले जे कोणत्याही प्रकारचे आपत्ती,
निसर्ग.
नाही सर,
नैसर्गिक आपत्तीमुळे कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर येऊन मैदान लवकर सुरू करायचं.
चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.